muramba मालिकेच्या बावीस मेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असे पाहायला मिळते, रमा आणि अक्षय त्यांच्या खोलीमध्ये असताना रात्री रमा झोपण्याची तयारी करत असते. ती तिचा बिछाना बेडवर ठेवते. तिने तिच्या बिछाण्यामध्ये तिची उशी आणि पांघरून बाहेर काढलेली असते. अक्षय हे पाहतो आणि तिने ठेवलेला बिछाना एक एक करत फेकायला सुरुवात करतो. तो हातामध्ये उशी घेतो आणि बाजूला फेकून देतो. ही आहे रेवा असे तो म्हणतो. रमाला समजतच नाही. अक्षय पुन्हा तिथे ठेवलेला पांघरून म्हणजे ती चादर हातात घेतो आणि ती सुद्धा फेकून देतो आणि रमाला म्हणतो, हा आहे अथर्व. आता आपल्या आयुष्यातून रेवा आणि अथर्व ही दोन्हीही भूतं कायमची निघून गेलेली आहे. आता आपल्या आयुष्यामध्ये दुसरं तिसरं कोणीही नको. हे ऐकून रमालाही फार आनंद झालेला असतो. रमा लाजत असते. अक्षय आता त्याची उशी बाजूला ठेवतो आणि रमाला खेचून घेतो. तो म्हणू लागतो, आपल्या आयुष्यामध्ये आता दुसरं कोणीही येणार नाही, फक्त एक उशी आणि एकच पांघरून असे तो रमाला समजावतो आणि तो तिला खूप जवळ खेचून घेतो. रमा लाजत असते. अक्षयचे हे बोलणे ऐकून ती म्हणते की मी सुद्धा तुमच्या आयुष्यात असणार आहे. आता अथर्व आणि रेवा नावाचं संकट रमा अक्षयच्या आयुष्यातून कायमचं निघून जरी गेलं असलं तरी पुन्हा रेवाची चाहूल या दोघांच्या संसाराला गालबोट लावायला येईल का? त्यातच रमा अक्षयचा संसार आता फुलताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेव्हा हा अपडेट पाहण्याकरता बावीस मेचा एपिसोड नक्की पहा आणि अशाच मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.